जय श्रीकृष्ण. चला बनवूया क्रिस्पी कॉर्न. त्यासाठी काय करायचं, दोन मका घेतलेली आहे मी इथे, फ्रेश धुवून घेतली आणि अशा पद्धतीने त्याचे पूर्ण दाणे काढून घेतले. हे सोलायला पण एकदम सोपे आहे. त्यासाठी काय करायचं, अगोदर मक्याची पूर्ण एक लाईन काढून घ्यायची आणि मी दाखवते अशा पद्धतीने बाकीच्या सर्व लाईन काढायच्या. एक लाईन काढली की बाकीच्या लाईन काढायला एकदम सोप्या जातात. अशा पद्धतीने मी सगळे काढून घेतले दाणे आणि एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं 2 ग्लास, त्याच्यामध्ये आपले कॉर्न टाकून दिले आणि मीठ टाकलं आणि हे छान असे बॉईल करायला ठेवून दिले. आता याला 2 उकळी आले की त्याच्यामध्ये 2 उकळी आल्या की त्याला काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, आता याचा कलर पण थोडा चेंज झाला. आता आपण याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. पावसाळा सुरू झाला की हे मस्त असे खायला पण खूप छान लागतात, एकदम क्रंची क्रिस्पी होतात. थोडीशी कोथिंबीर मी कापून घेतली आणि ते जे आपण कॉर्न बॉईल करून घेतले होते ते ज्या प्लेटीत काढले त्या प्लेटीत नाही मिक्स करायचे, दुसऱ्या एखाद्या बाउलमध्ये घ्यायचे, कारण खालचं पाणी निथरायला ठेवायला जातं. मग त्या बाउलमध्ये एक अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं, एक वाटी मैदा घेतला, थोडीशी कोथिंबीर, लाल तिखट, मीठ टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. आणि कढईमध्ये छान असं तेल तापायला ठेवल्यानंतर, कडक तेल झाल्यानंतर आपले जे कॉर्न आहे ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. असे मस्त पाणी चालू होतं आणि मग खाण्याची इच्छा झाली, म्हटलं चला मग बनवूया. असे थंड आणि पावसाळ्याच्या वातावरणामध्ये कॉर्न खाण्याची मज्जाच वेगळी असते. आता हे छान असे तळून घेतले मी, बघू शकता तुम्ही, आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर वरतून कोथिंबीर टाकली आणि चला आहोंचे एक्सप्रेशन बघायला. आता आहोंनी इतके छान एक्सप्रेशन दिले मला, बघू शकता तुम्ही.
आहो.
मस्त. क्रिस्पी.
अशा छान छान रेसिपीसाठी लाईक सबस्क्राईब करा. Thank you.